थोर दत्तावतारी श्री नृसिंहसरस्वतींचे जन्मस्थान म्हणून करंजनगरी वा कारंजा या शहराची प्रसिद्धी आहे. श्री वासुदेवानंदसरस्वती व श्री ब्रह्मानंदसरस्वतीस्वामी यांच्या प्रयत्नाने श्री गुरूंच्या या जन्मस्थानाची महती सर्व दत्तभक्तांना समजली. विदर्भातील अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर-यवतमाळ या रेल्वे रस्त्यावर कारंजा हे स्टेशन आहे. सन 1920-21मध्ये ब्रह्मीभूत ब्रह्मानंदसरस्वती यांना या स्थानाची ओढ लागून येथे गुरुमंदिर उभारावे अशी प्रेरणा झाली. त्यांना ते स्थापन करण्यासाठी निर्गुण पादुकाही मिळाल्या. गुरुमंदिरातील मूर्ती अतिशय रम्य व बालसन्यासी रूपातली आहे. येथे श्री नृसिंहसरस्वतींचा व दत्तात्रेयांचा साक्षात्कार अनेकदा साधकांना झालेला आहे.
पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे आसू झरती, आनंदाचे आसू झरती, सारे सात्विक भाव उमलती, सारे सात्विक भाव उमलती. हळूहळू सरते मी पण माझे, हळूहळू सरते मी पण माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे.